जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन यापासून लक्ष विचलित करण्यासाठी दहशतवादी हल्ला घडविण्यात आला. तद्वत जातीगत जनगणनेची घोषणा करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री जेव्हा बौद्ध राष्ट्रांना भेटी देण्यासाठी गेले तेव्हा तेथील प्रमुख बौद्ध भिक्षूंनी Mahabodhi Mahavihar मुक्त करण्याच्या संदर्भात निवेदन दिलेले आहे. तद्वत तेथील लाखोच्या संख्येने बौद्ध बांधवांनी प्रधानमंत्री यांच्या समोर जोरदार निदर्शने करत Mahabodhi Mahavihar ताबडतोब बौद्धांना देण्यात यावे असे आंदोलन केलेले आहे. आणि याचमुळे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनापासून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी हे षडयंत्र चालू आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे संयुक्त महाराष्ट्र चळवळीत असलेले योगदान याविषयी जाणून घेणार आहोत. इतिहासकारांनी बाबासाहेब आंबेडकरांचा नेहमी चुकीचा आणि खोटा इतिहास आणलेला आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे जनक आणि मुंबई जी महाराष्ट्राला मिळालेली आहे ते सर्वस्वी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यामुळे झालेले आहे. परंतु हा जो खरा इतिहास आहे तो जाणून बुजून इतिहासकारांनी लोकांपर्यंत येऊ दिलेला नाही आणि इतिहासकारांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका विशिष्ट जातीपुरतेच मर्यादित ठेवलेले आहे आणि त्यांनी भारताच्या उद्धारासाठी जे कार्य केलेले आहे ते दडविलेले आहे. Babasaheb Ambedkar हे खऱ्या अर्थाने भारताचे शिल्पकार असून तेच खऱ्या अर्थाने विश्वरत्न आहे हा सांगणारा खरा इतिहास नेहमी इतिहासकारांनी दडवलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा देताना मुंबईचे मराठी भाषिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी मुंबई हे मराठी भाषिकांचे आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे यावर जोर दिला आणि मुंबईशिवाय महाराष्ट्र पूर्ण होऊ शकत नाही अशी भूमिका घेतली. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये महाराष्ट्र एकीकरण परिषदेत मुंबईला महाराष्ट्राची राजधानी करण्यास काँग्रेस नेते स का पाटील यांनी विरोध केला होता आणि या विरोधात डॉक्टर आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा दर्शवण्यासाठी अनेक ठिकाणी सभा घेतल्या. त्यांनी आपल्या वक्तृत्व शक्तीने आणि तर्कशुद्ध विचाराने मराठी जनतेला प्रेरित केले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीला आणि मुंबई ही महाराष्ट्राला मिळावी यासाठी मराठी माणसानेच विरोध केलेला होता आणि त्या मराठी माणसाचा निषेध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. परंतु हा जो खरा इतिहास आहे हा इतिहासकारांनी जाणून बुजून दडवलेला आहे. मित्रांनो, एकोणीसशे पंचावन्नमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केलेला Thoughts on Linguistic States and Maharashtra as a Linguistic States या ग्रंथात त्यांनी भाषिक आधारावर छोट्या आणि आटोपशीर राज्यांच्या निर्मितीचा पुरस्कार केला. यात त्यांनी महाराष्ट्राच्या पुनर्रचनेचा प्रस्ताव मांडला, ज्याचा पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीवर परिणाम झाला.
एकोणीसशे पन्नासच्या दशकात काँग्रेस नेते मोरारजी देसाई आणि सका पाटील यांनी मुंबईला स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश बनविण्याचा किंवा ती गुजरातला जोडण्याचा प्रस्ताव मांडला होता. या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठाम भूमिका घेतली. त्यांनी वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी चौपाटीवरील काँग्रेसच्या सभेत केलेल्या प्रक्षोभक विधानाचा, उदाहरणार्थ पाच हजार वर्षांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही हे जे सका पाटील यांनी भाषण केले होते, त्याचा तीव्र निषेध केला. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या स्थापनेत सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन डॉक्टर आंबेडकरांचा सक्रिय सहभाग होता. त्यांनी या समितीच्या माध्यमातून मराठी भाषिकांच्या एकजुटीला बळ दिले. या समितीने एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत तीनशे अठ्ठ्याण्णव पैकी एकशे पंचावन्न जागा जिंकून काँग्रेसला मोठा धक्का दिला, ज्यामुळे काँग्रेसला संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीकडे गांभीर्याने पाहावे लागले. मुंबई राजधानी बनण्यात यश. होय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नांमुळे आणि संयुक्त महाराष्ट्र समितीच्या यशस्वी आंदोलनामुळे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि मुंबई त्याची राजधानी बनली. डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये स्थापन केलेल्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या संघटनेने संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली. शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने अनुसूचित जाती समाजाला या चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले, ज्यामुळे ही चळवळ अधिक व्यापक आणि सर्वसमावेशक बनली. शोषित आणि भूमिहीनांचा आवाज. शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने केवळ दलितांच्याच नव्हे तर भूमिहीन आणि शोषित वर्गांच्या हक्कासाठीही आवाज उठवला. यामुळे संयुक्त महाराष्ट्र चळवळीला सामाजिक न्यायाचा आयाम मिळाला. शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी सभा, मोर्चे आणि आंदोलनाद्वारे चळवळीला गती दिली. शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या प्रभावामुळे काँग्रेसवरती अनुसूचित जाती आणि मराठी भाषिकांचा दबाव वाढला. यामुळे काँग्रेसला मुंबईसह महाराष्ट्राच्या निर्मितीला मान्यता द्यावी लागली. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वासू सहकारी म्हणजे कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे डॉक्टर आंबेडकरांचे जवळचे सहकारी आणि शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचे प्रमुख नेते होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. दादासाहेब गायकवाड यांनी दलित आणि शेतकरी समाजाला एकत्र आणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सहभागी करून घेतले. त्यांनी खानदेश आणि मराठवाड्यातील ग्रामीण भागात सभा घेऊन जनजागृती केली. गायकवाड यांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून आंदोलनाला गती दिली आणि दलित समाजाला मराठी अस्मितेशी जोडले. त्यांच्या प्रयत्नामुळे चळवळीला व्यापक आधार मिळाला. बॅरिस्टर बी सी कांबळे यांचे योगदान, कायदेशीर आणि राजकीय पाठिंबा. बॅरिस्टर बी सी कांबळे हे डॉक्टर आंबेडकरांचे सहकारी आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील महत्त्वाचे नेते होते. त्यांनी चळवळीला कायदेशीर आणि राजकीय पाठबळ दिले.
कांबळे यांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून अनुसूचित समाजाला चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी मुंबईतील सभा आणि मोर्चांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. मुंबईच्या मराठीपणाचा पुरस्कार केला. कांबळे यांनी मुंबईच्या मराठी भाषिक आणि सांस्कृतिक ओळखीचा पुरस्कार केला आणि काँग्रेसच्या विरोधी भूमिकेला आव्हान दिले. याचा एकूणच परिणाम महाराष्ट्राची निर्मिती. विश्वरत्न बोधिसत्व महामानव Doctor Babasaheb Ambedkar, scheduled caste federation, Dadasaheb Gaikwad आणि बी सी कांबळे यांच्या सामूहिक प्रयत्नामुळे संयुक्त महाराष्ट्र चळवळ यशस्वी झाली आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, ज्यामध्ये मुंबई ही राजधानी बनली. याचे सर्वस्वी श्रेय विश्वरत्न Doctor Babasaheb Ambedkar, scheduled caste federation आणि दादासाहेब गायकवाड आणि बी सी कांबळे यांना जाते. सामाजिक न्यायाचा आयाम. या चळवळीने केवळ भाषिक एकतेचाच नव्हे तर सामाजिक न्यायाचा मुद्दा देखील पुढे आणला. बहुजन समाज आणि शोषित वर्गांचा सहभाग ही चळवळीची मोठी ताकद ठरली. राजकीय प्रभाव. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या निवडणूक यशामुळे काँग्रेसला आपली भूमिका बदलावी लागली आणि यात डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मोठा वाटा होता. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आपल्या बौद्धिक आणि राजकीय नेतृत्वाद्वारे मोलाचे योगदान दिले. त्यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनने अनुसूचित जाती समाजाला या चळवळीमध्ये सामील करून तिला सर्वसमावेशक बनवले. दादासाहेब गायकवाड आणि बी सी कांबळे यांनीही अनुसूचित जाती, बहुजन आणि शेतकरी समाजाला एकत्र आणून चळवळीला गती दिली. या सर्वांच्या प्रयत्नामुळे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न साकार झाले आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मित्रांनो, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की भारताचा इतिहास हा दुसरा तिसरा काहीही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये झालेल्या रक्तरंजित संघर्षाचा इतिहास आहे आणि म्हणूनच या देशातील इतिहासकारांनी सम्राट अशोक, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा इतिहास दडवलेला आहे आणि हा खरा इतिहास जनतेपर्यंत येणे गरजेचे आहे. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.